नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीनंतर पहिलाच हा आपला ब्लॉग येतोय आणि हा मेकिंग व्हिडिओ आहे. ज्यांना कोणाला असा दागिना बनवायचा आहे त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. फक्त दागिना कसा करायचा एवढंच नसतं, तर यामध्ये अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. जसं मी नेहमी जाता जाता काही टिप्स देत असते, तर त्यासाठी स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. म्हणजे काय काय मटेरियल आणि कसं आपण यासाठी विकत घेऊ शकतो हे सगळं तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. तर आजच्या दागिन्याचं नाव आहे हंसिली हार. तर हा गळ्याबरोबर असतो, चोकरसारखा आपण घालू शकतो. पारंपरिक प्रकारे ह्याच्यामध्ये आपण पाईप वापरतो गोल्डन. तर छोटे मोठे असे दोन प्रकारचे पाईप्स यामध्ये येतात आणि आपण हे मोठे पाईप्स वापरून बनवत आहोत. तर हा बनवायचा आहे गेअर वायरमध्ये. गेअर वायर, गेअर लॉक किंवा क्रीम बीड म्हणतात त्याला. तर सगळं आपण गोल्डनच घेतोय, त्यामुळे हे पण आपण गोल्डनच घेतलंय. गोल्डन एक गोंडा आहे आणि बीड्स घेतले आठ एम एमचे खरबुजा बीड्स आहेत. हे बघा, अशा प्रकारचे मायक्रोप्लेटेड येतात, म्हणजे हे काळे पडत नाहीत. तर मायक्रोप्लेटेड आठ एम एमचे खरबुजा बीड्स आपण एक पाकिट ह्याच्यात वापरणार आहोत. आता हा बेस झाला, ह्याच्यामध्ये तुम्ही पेंडंट हवं ते यूज करू शकता. म्हणजे मधला जो पार्ट आहे, वरचं खालचं तर सेम असणार आहे, पण मध्ये तुम्ही खूप कॉम्बिनेशन करू शकता. आता वेगवेगळ्या तऱ्हेचे पेंडंट बाजारात आहेत. आपण टिपिकल साज पेंडंट जे आहेत, कोल्हापुरी साजला जे पेंडंट वापरतात तर ते आणि मध्ये ठुशी पेंडंट वापरतोय गोलवालं. तुमच्या मनाने तुम्ही ह्याच्यामध्ये व्हेरिएशन टाकू शकता. फक्त बीड्स ठरवताना एवढं बघायचं की बीड्स ओव्हरलॅप झाले नाही पाहिजेत, म्हणजे एकाच्या वर एक बीड्स आले नाही पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला पेंडंट आणि बीड्सची संख्या आपल्या मनाने घ्यायची असते. आता गेअर वायर किती घ्यायची हा खूप जणांना प्रश्न असतो. तर आपला दागिना असा लावून ठेवायचा कुठेतरी व्यवस्थित एका सरफेसवर किंवा ट्रेवर, त्याला जेवढा लागेल तेवढा गेअर वायर आपण घेणार आहोत आणि त्याच्यापेक्षा जास्त एक एक बोट आपल्याला जास्त घ्यायची. म्हणजे आता तुम्ही इथे बघू शकाल, टेपने मापलंय तर एकोणीस इंच एवढी आपण गेअर वायर घेतली आहे. तर दोन्हीकडे लॉक करण्यासाठी पुरेशी वा-, वायर लागते. इथे कंजूशी करू नका, कारण वायर जेवढ्याच तेवढी घेतली तर लॉक करताना बिगिनर्सना प्रॉब्लेम येतो. लॉक व्यवस्थित झाला पाहिजे. आता यामध्ये हे बघा, मी कट करून टाकला भाग. तो भाग कुठला होता तर तिथे गेअर वायरला थोडासा बेंड आला होता. जर बेंड असेल पूर्ण वायरमध्ये कुठेही तर तो भाग घेऊ नका, कारण तो बेंड काही केला निघत नाही. मग आपण जो दागिना बनवणार आहोत हा बनवा किंवा दुसरा कुठलाही बनवा, तर तिकडे तो एक नॅचरल बेंड तसाच राहतो. म्हणून आपल्या गेअर वायरला कुठेही बेंड किंवा टोक आलेलं नसायला हवं.
ठीक आहे, आता आपण सुरुवात करूयात. पहिल्यांदा मी गोंडा घेतला, गोंडा पूर्ण उघडून घेतला आणि गेअर वायरमध्ये मी क्रीम बीड दोन घातले. आता हे सेफर साईड आहे, नेहमी मी वापरताना दोन क्रीम बीड वापरते, म्हणजे कधी कधी वापर जास्त झाला किंवा ओढाताण झाली तर एक जरी आपला हा निसटला तरी दुसऱ्यात लॉक कायम राहतो, म्हणून मी दोन क्रीम बीड इथे वापरले. आणि त्याने आपण हा जो गेअर वायरचा तुकडा आहे तो एका बाजूने लॉक करून घेतला. दुसरी बाजू ओपन ठेवायची, त्याच्यामधून आपण आठ एम एमचे खरबुजा बीड दोन घातले. आता जो गेअर वायरचा तुकडा छोटासा राहिला आहे त्याच्यामध्ये आपण हे आतमध्ये घातले, म्हणजे तो तुकडा दिसणार पण नाही आणि हा कट टू कट तिथे संपला की कापायचा नाही, थोडासा तुकडा पुढे सोडायचा, म्हणजे त्याला एक असं छान फ्लो येतो हाराला, म्हणून थोडासा तुकडा तिथे हवा. यामध्ये आपण दोन बीट टाकले, एक पाईप टाकला, परत दोन बीट टाकले आणि आता हे आपण पुढे पुढे जसं मी मगाशी मांडलं होतं त्याप्रमाणे कंप्लीट करत जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये जसं मी नेहमी सांगते स्मॉल नेक आणि ब्रॉड नेक, तर हा प्रकार आहे बरं का. आता यामध्ये आपण पाईप, त्याच्यानंतर खरबुजा बीड, एक पेंडंट, परत दोन खरबुजा बीड आणि एक पेंडंट घालतोय. आता दोघांच्या मध्ये दोन खरबुजा बीड टाकण्याचं काय कारण आहे, तर एकमेकावर ते ओव्हरलॅप होऊ नये म्हणून घातले. आपण जर एकच बीड घातला तर दोन्ही जे सात पेंडंट आहेत ते एकमेकाच्या वर जातील आणि ते दिसायला चांगला दिसत नाही, फ्लो त्याचा चांगला येणार नाही हाराचा, म्हणून आपण दोन दोन एकमेकांच्या मध्ये घालतोय. जशी डावी बाजू तशीच उजवी बाजू. आणि मध्ये आपण ठुशीचं पेंडंट घातलंय. आता इथे आपण दुसरा पाईप घालतोय. आता ह्याची उंची कशी ठरवायची, तर हा नॉर्मल आपण बनवतोय मीडियम नेकसाठी. जर ब्रॉड नेक असेल कस्टमरचा, तुम्ही कस्टमाइज करून देत असाल तर या ठिकाणी ब्रॉड नेकला अजून एक छोटासा पाईप दोन्हीकडे लागेल, त्याची उंची साधारण चोवीस इंचापर्यंत तुम्हाला हा बनवायला लागतो. कारण ब्रॉड नेक जसं जसं वय वाढत जातं तसं तसं गळे मोठे होत जातात किंवा थायरॉइडमुळे सुद्धा गळे मोठे होतात, तर त्यांना हा नेकलेस बसत नाही, मग मागून गोंडा लगेचच दिसायला सुरुवात होते. हा मीडियम साईजचा आहे, तर ते मात्र कस्टमाइज करताना विचारून घ्या, अदरवाईज हा जो मापाचा आहे हा सगळ्यांना चालू शकतो. आता आपण दुसऱ्या टोकाकडे आलो, दुसऱ्या एंडकडे आलो. जसं आपण आधी केलं होतं तसं तिथेही दोन बीड लॉक टाकले आणि त्याच्यामधनं मी ही वायर पूर्ण खेचून घेतली आहे खाली आणि जे दोन खरबुजा बीड्स आहेत त्याच्यातून आपण ही वायर पास करणार आहोत. पास करून तुम्हाला ही खाली ओढून घ्यायची, पूर्ण वायर खाली ओढायची, मगच लॉक करायचं आहे. ते ही गॅप दिसतं कामा नये.
आणि त्या बीड्सच्या खाली जेवढी काय वायर येईल तेवढी आपल्याला कट करून टाकायची. ही वायर शक्यतो तुम्हाला पातळ दिसेल गेअर वायर, पण ही कटरशिवाय कट होत नाही, ओढात आणि ती कट होत नाही. सो बिंदास तुम्ही ह्याची नेकलेस वगैरे करू शकता, छान होता त्याचे नेकलेस. एखादी गेअर वायर आणि क्रीम बीडचं एखादं पाकिट तुमच्याकडे असलं आणि त्याच्यापासून तुम्ही छानपैकी ते हे बनवू शकता. आपला हा छोटासा छानसा हंसिली नेकलेस.